नमस्कार, मी Shrikant Umrikar. आपण पाहतात Analyser Lokneeti. माझे आवडते पत्रकार प्रदीप सिंग आपका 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 अखबार ते चालवतात. त्यांनी एक फार छान Video आज केला प्रशांत किशोरच्या बाबतीत आणि त्याहून मला असं लक्षात आलं की आपल्याही Maharashtra तले किंवा इतरही काही चळवळीतले संदर्भ त्याला जोडता येऊ शकतील. त्यांचा मुद्दा असा होता की प्रशांत किशोर यांनी जो आता राजकीय पक्ष स्थापन केलेला आहे, म्हणजे क्रिकेटमध्ये जो कोच असतो तो प्रत्यक्ष <laughs> खेळाडू होऊ शकतो असं नाही, असा त्याचा सार आहे. तुम्ही जरूर तो Video बघा. ही गोष्ट खरी आहे की जे राजकीय विश्लेषक असतात किंवा सल्लागार असतात किंवा यांच्यासारखे स्ट्रॅटेजीज असतात, सल्ला देणे एक गोष्ट आहे, पण प्रत्यक्ष तुम्ही स्वतः जेव्हा मैदानामध्ये उतरता किंवा तुम्ही स्वतःच प्रत्यक्ष निवडणूक जेव्हा लढवता तेव्हा तुम्हाला प्रतिसाद मिळेल असं नाही. आणि असं त्यानिमित्तानं मला आज कितीतरी चळवळींचे संदर्भ मी तुमच्यासमोर ठेवतो आपल्याकडचे, की असंख्य वर्ष या लोकांनी काम केलं, निष्ठेनं काम केलं, पण जेव्हा राजकीय पक्ष म्हणून ते समोर आले तेव्हा लोकांनी स्वीकारलं नाही. अगदी मी ज्या चळवळीत काम केलेलं आहे त्या शेतकरी संघटनेचे नेते शरद जोशी यांना सुद्धा फार किरकोळ यश, राजकीय यश आम्हाला लाभलं. हे प्रत्येक ठिकाणी असं घडलेलं आहे. या दुसरं एक उदाहरण मी तुम्हाला सांगतो, योगेंद्र यादवांचं. योगेंद्र यादव राजकीय विश्लेषण करायचे, निवडणुकीवर चर्चा असायची. आम आदमी पक्ष जेव्हा स्थापन झाला तेव्हा त्यांचं इथं एक फार चांगलं भाषण झालेलं होतं या छत्रपती संभाजीनगरमध्ये. राजनीतिक विकल्प है लेकिन विकल्प की राजनीती कहाँ है, असं त्यांचं इतकं सुंदर, त्यांचं त्यांचं हिंदी पण छान आहे, वक्तव्य मी सगळं ऐकलं. आणि जेव्हा ते प्रत्यक्ष त्या आम आदमी पक्षात गेले आणि त्या आम आदमी पक्षातले तमाशे पाहून मी चकित झालो. म्हणजे ज्या पक्षावर तुम्ही टीका करून नवीन पक्ष स्थापन केला त्यांच्या संस्थापकापैकी ते एक आहेत. असे तो जे पत्रकार आहेत ते पण त्याच्यामध्ये होते, नंतर ह्यांना हाकलून दिले गेले, ती गोष्ट वेगळी. अरे पण त्या ठिकाणचं काय कल्चर आहे, म्हणजे तुम्ही ज्याच्यावरती टीका करत होते आणि तुम्ही एक राजकीय पक्ष स्थापन केला त्याचं काय झालं? म्हणजे तुम्ही लोकांनी प्रतिसाद नाही दिला एक भाग, पण तुमचं स्वतःचं बघा ना तिथं काय झालं ते हाल, तो पक्ष काय झाला. हे जे आता प्रशांत किशोरच्या बाबतीत सांगतायत, यांनी काहीतरी सल्ला दिला म्हणून एखाद्या राजकीय पक्षाला यश मिळालं असं होत नाही. प्रत्यक्षामध्ये त्या राजकीय पक्षांनी वेगवेगळ्या पद्धतीनं काम केलेलं असतं किंवा त्या नेत्याची एक विश्वासार्हता आपण समजतो तशी नाही, सर्वसामान्य लोकांना पटेल ती विश्वासार्हता, आणि ही मोठी विचित्र गोष्ट आहे. बरं, लोक पुन्हा असे आहेत की त्या आम आदमी पक्षाला Delhi मध्ये इतकं प्रचंड यश, सलग दोन निवडणुका आणि आधीची निवडणूक Congress च्या पाठिंब्यावर त्यांनी मुख्यमंत्री झाले, असं सलग तिसरी वेळ त्यांची आता, पण त्यांना एकही लोकसभेची जागा त्याच Delhi मध्ये लोक द्यायला तयार नाहीत. किती आश्चर्याची गोष्ट.
म्हणजे लोक जैसा ओक धरिता धरवेना असं तुकाराम महाराजांनी म्हणले तसं आहे. म्हणजे विचित्र आहे. लोक कशाला पाठिंबा देतात? जनता पक्ष तयार झाला, इंदिरा गांधींच्या विरोधामध्ये प्रचंड नाराजी होती, सोशल मीडिया नाही काही नाही काही नसताना सुद्धा नेते तुरुंगात होते, पक्ष स्थापन झाला, तिकीट वाटप झालं, ते नेत्यांना कुणाला प्रचार करायलाही वेळ मिळाला नाही. आणि असा पक्ष ज्याचं चिन्ह नवं, नांगरधारी शेतकरी असं त्याचं चिन्ह होतं तेव्हा असलेलं, पक्ष शहरी, चिन्ह मात्र त्याचं नांगरधारी शेतकरी, सगळे चळवळीतले कार्यकर्ते एकत्र आले आणि त्यांना सत्ता दिली लोकांनी. आणि ज्या इंदिरा गांधीला लोकांनी हरवलं, ह्यांनी ते टाळ्या पिटल्या, लोकशाहीच्या लोकशाही बच कशी आम्ही वाचवली हुकुमशाहीच्या विरोधामध्ये, हे सगळं झाल्याच्या नंतर दोनच वर्षाच्या आतमध्ये पुन्हा परिस्थिती अशी बेकार झाली की तो पक्ष कोसळला आणि लोकांनी परत इंदिरा गांधींना स्पष्ट बहुमताने निवडून दिलं. नवीन चिन्ह, आधी तरी गाय वासरू, त्यांची घोषणा होती गाय वासरू नका विसरू, नंतर त्यांनी पंजा दिला, न जात पर न पात पर मोहर लगेगी हात पर. म्हणजे किती आश्चर्याची गोष्ट आहे, ज्या इंदिरा गांधीच्या विरोधात सर्वसामान्य लोकांनी प्रचंड प्रमाणामध्ये मतदान केलं, त्यांना निवडणुकीतून पराभूत केलं, तरी त्यांच्या दीडशे जागा निवडून आलेल्या होत्या. आणि लगेच पुढच्या निवडणुकीत मात्र त्या जनता पक्षाला पूर्णपणे हरवलं, काय त्याचं सगळं संपूनच गेलं आणि इंदिरा गांधी सत्तेवरती आल्या एकोणीसशे ऐंशीला. लोक असे गंमतशीर आहेत, तुम्हाला मी सांगतो. <clears throat> त्याच्यामुळे चळवळीतले कार्यकर्ते, त्याच्यानंतर वेगवेगळ्या क्षेत्रातले प्रतिभावंत नट वगैरे ह्यांना नेहमीच लोक प्रतिसाद देतील असं नाही. मोठ्या पक्षाने जसं अमिताभ बच्चन यांना चौऱ्याऐंशी मध्ये निवडणुकीत उतरवलं होतं, त्यांना निवडून दिलं. गोविंदा Congress च्या तिकिटावर एकदा निवडून आल्या, सुनील दत्त निवडून आले, असं कितीतरी वेळा घडलं. पण ह्या सगळे लोक राजकीय कारकीर्द म्हणून दीर्घकाळपर्यंत काहीच काम करू शकले नाहीत किंवा त्यांची छाप उमटली नाही. काही जणांना तर यश आलंच नाही, पण ज्यांना कोणाला प्रत्यक्ष यश आलं, निवडून आलं, त्यांना सुद्धा नंतर पुढे त्या क्षेत्रात काही काम करता आलं असं नाही. अभिनेते आहेत, चळवळीतले कार्यकर्ते आहेत, डाव्या चळवळीतले पण मी तुम्हाला सांगतो खूप निष्ठावान कार्यकर्ते आहेत. कामगार चळवळीत त्यांनी काम केलं, बँक एम्प्लॉई असोसिएशनमध्ये काम केलं. अगदी दोन हजार चौदातलं तुम्हाला मी इथलं इथलं काम सांगतो. मोलकरणीची संघटना आणि इतर ह्याच्यामध्ये काम करणारे समाजवादी चळवळीतले आमचे साथी सुभाष लोमटे उभे होते आम आदमी पक्षाच्या तिकिटावरती. आम्ही स्वतः त्यांच्यासाठी प्रचार केला, फिरलो. कार्यकर्ता निष्ठावान होता, कार्यकर्ता चारित्र्यवान होता, कार्यकर्ता बुद्धिमान होता, सगळंच म्हणजे नेता बुद्धिमान होता, सगळं चांगली गोष्ट होती. अगदी एका आमच्या मित्रांनी मला खाजगीमध्ये कबूल केलं की जो Shivsena च्या तेव्हाचा जो उमेदवार होता चंद्रकांत खैरे, जे खासदार होते, त्यांच्या विरोधात बोलताना ते म्हणे की नाही नाही नितीन पाटील Congress चे होते आणि आम्ही त्यांना का नितीन पाटलाच्या मागं का आहे तर जातीमुळं, मराठा जातीमुळं. मी म्हणलं अरे काय आश्चर्याची गोष्ट आहे, हा दुसरा उच्चकुलीन उत्तम चारित्र्य असलेला मराठा नेता आहे ना, मग तुम्ही त्याच्या पाठीमागं का नाही? तुमचा तेव्हा खैरेला त्यांचा विरोध असा होता की जातीमुळे तुम्ही मराठा उमेदवार का दिला नाही म्हणून. म्हणलं मराठा उमेदवार आम्ही म्हणजे डाव्या सगळ्या चळवळींनी, समाजवादी चळवळींनी दिलेला होता ना आम आदमी पक्षाने, त्याला का नाही मतदान केलं? त्याला नाही केलं मतदान.
नितीन पाटलांनाही तेव्हा पुरेसं मतदान मिळालं नाही, पण मराठा कार्ड म्हणून चाललं. पण इतकं करून सुद्धा चंद्रकांत खैरेच निवडून आले. एक दोन तीन नाही, सलग पाच वेळा निवडून आले. आणि आश्चर्य म्हणजे त्याच चंद्रकांत खैरेंना दोन हजार एकोणीस मध्ये ज्या लोकांनी एकोणीसशे नव्वद पासून सातत्यानं निवडून दिलं होतं, जात न पाहता, पैसा तर मुद्दाच नव्हता. सुरुवातीच्या काळात ते आमदारकीला उभे होते, आम्ही मुलं मुलं मिळून त्यांचा प्रचार करत होतो. पैसे वगैरे काहीच नाही, काहीतरी गाड्या घोड्याची कोणीतरी सोय केलेली असायची, चहा पाणी कुठेतरी वडापाव खाऊ घातला, संपलं. असा नेता सलग लोकांनी निवडून दिला, जात बघितली नाही, काहीच बघितले नाही. त्याच नेत्याला दोन हजार एकोणीस मध्ये इम्तियाज जलील सारख्या मुस्लिम एम I एमच्या कट्टरपंथी चेहऱ्याकडून हरवलं. आणि त्याही पुढच्या इलेक्शनमध्ये दोन हजार चोवीसला म्हणजे आता झाली त्याच्यामध्ये दोघांनी हरवलं आणि संदीपान भुमरे पाटील म्हणून तिसरा मराठा उमेदवार निवडून दिला.
सर, हा माझा सीव्ही.
तुमचा सी व्ही खूप चांगला आहे, पण आम्ही फ्रेशर्सना काम देऊ शकत नाही.
आई वडिलांच्या या इच्छा मी कधी पूर्ण करू शकेन का?
प्रगतीचा ध्यास घेतो, विकासाची कास घेतो, शिक्षण अन प्रशिक्षण घेतो, परिश्रमाचे वेतन घेतो, नव्या Maharashtra चा घेतो विचार, कुशल युवकांचे स्वप्न साकार.
कुशल Maharashtra, संपन्न Maharashtra.
लोकांचं असं आहे की जसं आपके अखबार अखबारमध्ये प्रदीप सिंग असं सांगतायत की जो कोच आहे तो प्रत्यक्ष खेळाडू होऊ शकत नाही, तसंच जो सल्लागार आहे तो राजकीय नेता होत नाही. आणि त्याच्या पुढचं पाऊल, जो नेता आहे तो पण कायमस्वरूपी लोकांना गृहीत धरू शकत नाही. लोक ही अशी काही विचित्र गोष्ट आहे की ते कोणाला वरती बसवतील आणि कोणाला खाली पाडतील आणि कधी हे करतील हे सांगता येत नाही. तुम्ही गृहीत धरलेलं असतं त्या पद्धतीने होत नाही. मला आताही Maharashtra तल्या विधानसभेच्या तोंडावरती हे आवर्जून आधीच नोंद करून ठेवायची आहे. तुम्ही निकाल लागल्याच्या नंतर नंतर आपण तपासून पाहूयात काय बरोबर आहे काय चूक आहे ते. आता परत एकदा म्हणजे Congress आणि राष्ट्रवादीकडून जे भाजपमध्ये गेले होते त्याची परती सुरू झाली, घर वापसी. हर्षवर्धन पाटील इंदापूरचे त्याचं सगळ्यात चांगलं उदाहरण. आता हे परत गेले, यांना तिकीट मिळालं तर आश्चर्य असं कदाचित वाटून घेऊ नका. उद्या कोणीतरी परत एकदा ह्या आयाराम गयाराममुळे ज्याचं तिकीट हुकलं होतं असं भाजपचा एखादा निष्ठावान जुना कार्यकर्ता तो जर परत भाजपच्या चिन्हावर चुकून माकून त्याला तिकीट मिळालं आणि तो उभं राहिला तर तो निवडूनही येईल.
म्हणजे आपला उमेदवार निवडून येत नाही म्हणून तुम्ही आयात केले, त्यांचं काय कोडकौतुक केलं, ते निवडून आलेच नाहीत किंवा काय व्हायचं ते झालं. किंवा आता जसं भास्करराव पाटील खतगावकरांसारखे Congress मधून भाजपमध्ये आले, भाजपमधून आता परत Congress मध्ये गेले, आणि अशोक चव्हाण Congress मध्ये होते तर <laughs> भाजपमध्ये आले. या सगळ्या ह्याच्यामध्ये एखाद्या वेळेस चुकून परत जुन्या एखाद्या निष्ठावंताला तिकीट मिळालं आणि ज्याला आजपर्यंत कधी प्रतिसाद मिळाला तर काही सांगता येत नाही, लोक त्याला निवडून देतील. प्रत्यक्ष मी ज्या परभणी मतदारसंघात आहे तिथे सुधाकर भीमाशंकर चिद्रवार म्हणून भाजपचे एक जुने निष्ठावंत कार्यकर्ते होते. कमळ चिन्ह तेव्हा नवं होतं एकोणीसशे चौऱ्याऐंशीला, ते उभं राहायचे, त्यांना काहीच मतं पडायची नाही. दोन तीन निवडणुका काहीतरी एका दोन त्यांनी लढवल्या, तेव्हा त्यांना काहीच प्रतिसाद मिळाला नाही. आता समजा उलटी शक्यता अशी आहे, असे जे कार्यकर्ते जुने जाणते होते, जे बाजूला पडले, त्यांना कोणी विचारलं नाही, काही नाही, हे नंतरची चमकोगिरी करणारे किंवा हे जे सगळे सरड्यासारखे रंग बदलणारे, तेही भाजपमध्ये आले, तिकीटं घेतले, पदं घेतले, काहीतरी केलं, पुन्हा स्वार्थासाठी परत वापस Congress मध्ये गेले किंवा राष्ट्रवादीमध्ये गेले. या सगळ्या ह्याच्यामध्ये जर परत एकदा जुना एखादा जाणता कार्यकर्ता, निष्ठावान कार्यकर्ता उभा राहिला तर कदाचित लोक त्याला निवडून पण देतील. म्हणजे हे जे काही लोकांचं आहे त्याच्यामुळे ह्या सगळ्याचं सार काढताना दोन तीन गोष्टी फार महत्त्वाच्या लक्षात ठेवलं पाहिजे. एक, राजकीय नेता म्हणून जो कोणी काय असतो त्याला सातत्यानं लोकांच्या संपर्कात राहून लोकांची जी ही नाडी आहे, लोकांची जी गरज आहे ती ओळखावी लागते. बाकी पक्ष, त्याची विचारसरणी मोठ्या प्रमाणात हा एक भाग असतो तो वेगळा. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे त्याला सातत लोकांच्या ह्याच्यामध्ये राहून त्या पद्धतीनं तसे प्रतिक्रिया त्याला द्याव्या लागतात. असं होत नाही की जनमानस एकीकडे आहे आणि तुम्ही पूर्णपणे दुसरीकडे आहात. पक्ष कुठलाही असो, सगळे एकूण सगळा ज्याला जनमानसाची नाडी ओळखता येते त्या माणसाला चळवळीत मिळणारा प्रतिसाद वेगळा, नट म्हणून मिळणारा प्रतिसाद वेगळा, बुद्धिवंत आहे, चारित्र्यवान आहे, तो काहीतरी सामाजिक काम करतो, हे सगळ्या गोष्टी वेगळ्या. उद्योग उद्योगपती आहे, डी एस कुलकर्णी सारख्या बांधकाम व्यावसायिकांनी बहुजन समाज पक्षाच्या तिकिटावर ती पुण्यात निवडणूक पण लढून पाहिलेली आहे. त्याच्यामुळे ह्या गोष्टी सगळ्या होत राहतील. पण ह्याच्याशिवाय आपल्याकडचं जे निवडणुकीचं राजकारण आहे गेल्या पंच्याहत्तर वर्षातलं, त्या सगळ्यातून समोर येणारा एक छोटासा मुद्दा आहे वेगळा असा की तुम्हाला ती जनतेची नस ओळखता आली पाहिजे. तुम्ही कोणी असा, अक्षरशः मोठे मोठे पक्ष सुद्धा जनतेची नस ओळखता नाही आली म्हणून हळूहळू भुईसपाट होत गेलेले आहेत. त्यांचं काही नामोनिशान शिल्लक राहिलं नाही. Maharashtra मध्ये असे कितीतरी पक्ष आहेत. स्वतः शरद पवारच ज्या पुरोगामी लोकशाही आघाडी तयार करून सत्तेवरती आले, जनता पक्ष होता, त्या जनता पक्षाचं काही शिल्लक राहिलं नाही आता. त्याच्यामुळे जनतेची नस ओळखता येणे आणि जो काही सगळा ह्या ह्याचा काळानं बदलत्या काळाची जी काही सगळी आव्हानं असतात, ह्या एक दोन तीन काही अशा गोष्टी आहेत वेगळ्या अशा ज्याला कळतात, त्याचं नेमकं त्या जनमानसाच्या नसेवरती ज्याचं बोट असतं, ज्याला ते स्पंदनं मोजता येतात, समजतात, त्या पद्धतीनं त्या नेत्याला मात्र लोक प्रतिसाद देतात. बाकी इकडे चर्चा किती करा, एसीमध्ये बसून किंवा मोठे मोठे किंवा बाकीची सगळी आपल्याकडे एक्झिट पोलवरती जी चर्चा चालू आहे ना आता, किंवा उद्या निकालाच्या वरती पण अशी चर्चा चालेल, जातीची गणित काढतील लोकांनी, जातीची गणितं पण पाडून दाखवलेली आहेत, पैशाचे तेही हिशोब लोकांनी पाडून दाखवलेले आहेत. विचारसरणीच्या नावाखाली म्हणून असं पण काही नाही, लोकांनी अतिशय वेगळे पण लोक निवडून दिलेले आहेत. या सगळ्यातून फक्त एकच साधा निष्कर्ष निघतो, जनमानसाची जी नाडी आहे तिच्यातली जी स्पंदन आहे ते ज्याला कळतात, तो जे समजू शकतो, जे बदल समजून घ्यायची ज्याची ताकद आहे तो निवडून येतो. बाकीचे सगळं असून सुद्धा निवडून येतील किंवा लोक त्यांना निवडून देतील असं नाही. प्रशांत किशोर यांना शुभेच्छा, त्यांच्या पक्षाचं जे व्हायचं ते हो. Maharashtra मध्ये सुद्धा आपल्याकडे निर्भय बनवले याच पद्धतीनं स्वतः प्रत्यक्ष काही राजकीय हे न करता कोणाला पाडायचं आणि कोणाला निवडून द्यायचं याच्या गोष्टी करतायत. असे सगळे जे जे कोणी आहेत त्यांना शुभेच्छा. पण जनमानसाची नाडी कळल्याशिवाय या सगळ्या गोष्टीमध्ये काहीच अर्थ उरत नाही. इथेच थांबूया. धन्यवाद.